प्रकार पहिला, साबुदाणा चकली. साबुदाणा चकली तळल्यावर कडक चिवट लागते. सहज कुणीही न चुकता करू शकते एवढ्या सोप्या पद्धतीने एकही थेंब तेलाचा वापर न करता कुरकुरीत होणाऱ्या साबुदाणा चकली कशी करायची ते बघणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. साबुदाणा चकली करण्यासाठी मी इथे पाव किलो एवढा साबुदाणा घेतलाय. साबुदाणा आहे तो दोन ते तीन वेळा चोळून चांगला धुवून घ्यायचा आहे. त्यामध्ये जो स्टार्च असतो तो निघून गेला पाहिजे. साबुदाणा धुताना हलक्या हाताने चोळायचा आहे. धुवून झाल्यावरती त्यामध्ये पाणी घालायचं आहे. साबुदाण्यावरती बोट ठेवल्यावरती अर्धा इंच वरती येईल साबुदाण्याचा एवढंच पाणी घालून झाकून रात्रभर मी हा भिजत ठेवला होता. तुम्ही बघाल तर अजिबात ह्यामध्ये पाणी नाही, साबुदाणा आहे तो फुलून आलाय. ज्या वाटीने साबुदाणा घेतला होता त्याच वाटीने पाव वाटी एवढं पाणी घेतलंय. तर थोडंसं पाणी कुकरच्या तळाला घालून घेतलंय. अर्धा साबुदाणा कुकरमध्ये घालून सगळीकडे मी पसरवून घेतलाय. पुन्हा वरती पाणी आहे ना ते थोडंसं घालून घेतले, दोन चमचा एवढं. शिल्लक राहिलेला साबुदाणा आहे तो सुद्धा घालून घ्यायचा. साबुदाणामध्ये पाव वाटी पाणी हे सगळं मी थोडं थोडं करून घालून घेतलंय. कुकरला झाकण लावायचं आहे, शिटी लावायची आहे. शिटीला वाफ धरली की लगेचच गॅस बंद करायचे. कुकरची शिटी होऊ देऊ नका. कुकरची शिटी झाली तर साबुदाणा कुकरला तळाला चिकटण्याची शक्यता आहे. त्यामुळे फक्त इथे कुकरला वाफ धरायची. त्यामुळे गॅस तुम्ही लहान मोठा ठेवा, काहीही फरक पडत नाही. वाफ धरली की नंतर लगेचच गॅस बंद करून घ्यायचा आहे. कुकर पूर्णपणे थंड झाल्यावरती मी इथे उघडून घेतलाय. तुम्ही बघाल तर तळाला अजिबात साबुदाणा चिकटलेला नाही. साबुदाणा अगदी मऊसूत असा शिजला गेलेला आहे. असा साबुदाणा शिजवून जर चकली केला तर चकल्या अजिबात कडक चिवट वाटड होत नाही. चकल्या एकदम कुरकुरीत अशा तयार होतात. आणि अजून एक ह्याचं वैशिष्ट्य म्हणजे असे साबुदाणे कुकरला शिजवल्यामुळे अगदी चार ते पाच पटीने त्या फुलल्या जातात. पाव किलो साबुदाण्यासाठी अर्धा किलो बटाटे कुकरला मी ते शिजवून त्याची साल काढून बटाटे किसून घेतले. बटाटे किसूनच चकलीमध्ये घालायचे आहेत. सगळ्यांकडेच असा कुकर आहे असं नाही, त्यावेळेस तुम्ही मोठा कुकर असतो तो कुकर घेऊ शकता. कुकरचा डब्यामध्ये मी ज्या पद्धतीमध्ये साबुदाणा कुकरमध्ये घातला, पाण्याचं प्रमाण आहे ते मी ते ज्या वाटीने साबुदाणा घेतला त्याच वाटीने पाव वाटी पाणी घेतलं. पण तुम्ही मोठ्या कुकरमध्ये कुकरच्या डब्यात करत असाल तर पाव वाटीपेक्षा थोडं कमी पाण्याचा वापर करा. एक चमचा हिरव्या मिरचीची पेस्ट घातली, एक चमचा मीठ घालून घेतलंय.
तुम्ही चवीनुसार मीठ घालून घ्या. हिरव्या मिरचीची पेस्ट घातली, त्याऐवजी तुम्ही चिली फ्लेक्ससुद्धा इथे घालू शकता. पाण्याचा अजिबात वापर न करता हे पीठ मळून घ्यायचे. पाण्याचा आणि तेलाचा वापर मी अजिबात इथे केलेला नाही. बटाटे कुकरला शिजवताना मी त्यामध्ये पाणी घातलं नव्हतं. पाणी न घालताच मी हे कुकरच्या डब्यामध्ये बटाटे ठेवून शिजवून घेतलेत. चकलीचा सोरा घेतलाय, त्यामध्ये चकलीची जाळी घालून घेतली. चकली सोऱ्याला पाणी लावून घेणार आहे. पाणी लावल्यामुळे चकलीचं पीठ आहे ते सोऱ्याला चिटकून राहत नाही. साबुदाणा चकली घालताना सतत तुटत राहत नाही. एकसारखी लहान मोठी ज्या साईजमध्ये घालायचे त्या साईजमध्ये घालता येतात. साबुदाणा चांगला फुलला नसेल किंवा तो चांगला शिजला नसेल ना, तर साबुदाणा चकली आहे ना ती कडक लागते. म्हणजे चकली खाताना ना तो साबुदाणाचा दाणा आहे ना तो कडक लागतो. पण आज मी तुम्हाला ज्या पद्धतीमध्ये साबुदाणा चकली दाखवले ना, तुम्ही ह्या पद्धतीत केलात ना, तर तुमची साबुदाणा चकली अजिबात कडक चिवट वाटण न होता अगदी कुरकुरीत अशा तयार होतील. सोऱ्यामध्ये हे पीठ भरताना सोऱ्याला पहिलं पाणी लावून घ्यायचं आहे, जास्तही पाणी लावायचं नाही. दाबून दाबून पीठ आहे ते सोऱ्यामध्ये चांगलं भरून घ्यायचं आहे. त्यामध्ये पोकळी राहिली, हवा शिरली तर चकल्या पाडताना सतत तुटत राहतील. मी ते पॉलिथिन पेपरवरती चकल्या घालून घेते. चकल्या घालताना तुम्ही बघाल तर अजिबात ते तुटली जात नाही. साबुदाणा पिठापासून साबुदाणा चकली करायची असेल, साबुदाणा स्टिक करायचे असेल, जे तुम्हाला हवं ते तुम्ही इथे करू शकता तुमच्या आवडीनुसार. मी चकल्या एक दिवस फॅनखाली सुकवून घेतल्या. तुमच्याकडे उन्हाची सोय असेल तुम्ही उन्हात सुकवू शकता. दुसऱ्या दिवशी मी ह्या ताटात ठेवून खिडकीमध्ये जिथे ऊन येतं तिथे मी सुकवून घेतलेल्या आहेत. चकल्या चांगले सुकले गेलेले आहेत. चकल्या तळून घेताना तेल चांगलं गरम करून घेतले. गॅस मध्यम ठेवून चकलीवरती तेल आहे ते असं झाराने घालत राहायचं आहे आणि चकली दोन्ही साईडनी चांगली तळून घ्यायची. साबुदाणा चकली तळल्यावरती साबुदाणा चकलीवरती मोत्यासारखा चांगला टपोरा असा दिसला की समजायचं साबुदाणा चकली आहे ती परफेक्ट कुरकुरीत अशी तयार झाली आहे. मी काही साबुदाणा स्टिक केले तर सुद्धा तुम्हाला इथे तळून दाखवलेले आहे. साबुदाणा चकली तळायच्या आधीची साईज बघा आणि साबुदाणा चकली तळल्यावर साईज बघा. पाच पटीने साबुदाणा चकली फुललेली आहे. तुम्हाला मी इथे एक चकली तोडून दाखवते. तोडल्यावरती आवाजावरूनच ओळखाल की चकली किती कुरकुरीत झाली. कुरकुरीत अशा साबुदाणा चकली इथे तयार झाल्या आहेत. प्रकार दुसरा प्रकार दुसरा वाळवणाचा जो करत आहोत तो सुद्धा एकदम सोपा आहे. त्यासाठी अजिबात गॅसचा वापर करायचा नाही. तेलाचाही एकही थेंब इथे वापरायचा नाही. हो, पण तळण्यासाठी गॅसचा आणि तेलाचा वापर हा करावाच लागणार आहे, त्याशिवाय खाऊ शकत नाही.
तीनशे ग्राम जाडे पोहे घेतले. जे कांदा पोहे करण्यासाठी पोहे घेतो तेच हे पोहे आहे. पोहे हलक्या हाताने चोळून धुवून घ्यायचेत. पोहे धुवून झाले की ते एका चाळणीमध्ये घालून घ्यायचे. त्यामधलं सगळं पाणी आहे ते निघून गेलं पाहिजे. त्या एकाच ह्या पोह्यापासून तुम्ही तीन वेगवेगळे वाळवणाचे पदार्थ करू शकता. जे तुम्हाला आवडतात ते तुम्ही करू शकता. पोहे आहेत ते मी एका बाऊलमध्ये काढून घेतलेत. पाणी पूर्ण निघून गेल्यावरतीच एका भांड्यामध्ये काढून किंवा परातीमध्ये काढून घ्या आणि चांगलं रगडून हे पोहे मळून घ्या. एकही पोह्याची गुठळी राहिली नाही पाहिजे. तुम्ही पहिल्यांदाच वाळवणाची रेसिपी करत असाल तर मी तुम्हाला अजून ही पद्धत सोपी करून सांगते. जर तुम्हाला हे पीठ मळणंसुद्धा अवघड वाटत असेल ना, तर तुम्ही थोडे थोडे पोहे ते मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून पाण्याचा वापर जराही न करता मिक्सर चालू बंद करत जर मिक्सरला फिरवून घेतला, पोह्याचं पीठ रगडून चांगलं मळावं लागणार नाही. कमी वेळामध्येच मिक्सरला हे पीठ मळलं जाईल. पोह्याची एकही गुठळीसुद्धा मिक्सरला पीठ फिरवून घेतल्यामुळे राहणार नाही. पीठ मळून झाल्यावर समजतसुद्धा नाही की हे पोह्याचं पीठ आहे. ह्याच पद्धतीत हे पीठ मळून घ्यायचे म्हणजे पोहा जराही पिठामध्ये दिसला नाही पाहिजे. एक चमचा यामध्ये मी इथे चिली फ्लेक्स घातले, एक चमचा मीठ घालून घेतलंय. तुम्ही चवीनुसार मीठ घालून घ्या. छोटा पाव चमचा बेकिंग सोडा घातलाय, म्हणजे दोन ते तीन चिमटी एवढाच यामध्ये बेकिंग सोडा घालून मिक्स करून पुन्हा पीठ मळून घेतलेलं आहे. पीठ हाताला बघाल तर अजिबात चिकटत नाही. एकही थेंब तेलाचा व पाण्याचा वापर न करता पीठ मळून घेतलंय. ह्या पोह्याच्या पिठापासून तुम्ही वाळवणाची कोणतीही रेसिपी कराल, वर्ष काय दोन वर्ष जरी ठेवलात तरी ती तशीच्या तशीच छान राहते. पिठाचा गोळा आहे ना तर सोऱ्यामध्ये भरण्यासाठी काढून घेतलाय. चकलीचा सोरा घेतलाय, त्याला मी इथे पाणी लावून घेते. पाणी लावताना जास्त पाणी लावायचं नाही, अगदी किंचितसं पाणी आहे ते लावून घ्यायचं आहे. पाणी लावल्यामुळे जे पीठ आपण ह्यामध्ये भरणार ते पीठ सोराला चिकटत नाही आणि ह्यापासून आपण जो कोणता पदार्थ करू तो सहज आपल्याला करता येतो न तुटता. पापडीची प्लेट असते ना ती घालून घेतलेली आहे. पोह्याच्या पिठापासून बॉबी तयार करणार आहोत. इथे पीठ पोह्याचं दाबून असं भरून घ्यायचंय. हलकं असं पुन्हा पाण्याचा हात लावून मी हे पीठ आहे ते दाबून दाबून भरते. चकली तुम्ही जर ह्या पिठापासून केली किंवा बॉबी केला तर न तुटता तुम्हाला घालता सुद्धा येतील. बॉबी घालताना थोडं अंतर ठेवूनच घालायचं आहे. घालून झाल्यानंतर थोड्या त्या आपल्याला मोकळ्या करून घ्यायच्या आहेत, म्हणजे लवकर सुकल्या जातील. बॉबी घालताना जास्त लांब घालू नका, लहान लहानच घालून घ्या.
चकलीचा सोरा नसेल तर तुम्ही अशा पॉलिथिन पेपरने किंवा पॉलिथिन पिशवीने तुम्ही स्टिकसुद्धा करू शकता. इथे मी तुम्हाला चकली घालून दाखवते. तुम्हाला जर बॉबी करायच्या नसतील किंवा तुम्हाला स्टिक करायचे नसेल तर तुम्ही चकल्यासुद्धा पोह्याच्या ह्या पिठापासून करू शकता. तुमच्या आवडीचा तुम्ही कोणताही पदार्थ इथे करू शकता. मी इथे बॉबी करून घेतलेले आहे. तुम्ही बघाल तर नंतर मी घालून झाल्यावर त्या मोकळ्या करून घेतल्या आहेत. मोकळ्या केल्यामुळे त्या लवकर वाळल्या जातात. एक दिवस फॅनखाली सुकवून घेतला, वरून एका साईडने सुकल्यानंतर त्या दुसऱ्या साईडने सुकवून घ्यायच्या आहेत. तुमच्याकडे उन्हाची सोय असेल तर सुरुवातीपासूनच तुम्ही हे उन्हातसुद्धा सुकवून घेऊ शकता. उन्हाची सोय नसेल तर तुम्ही एक दिवस फॅनखाली सुकवून घ्या. फॅनखाली एक दिवस सुकल्यानंतर ताटामध्ये सुपामध्ये भरून तुम्ही खिडकीमध्ये जिथे कुठे ऊन येईल तिथे तुम्ही ठेवून सुकवून घेऊ शकता. पोहा बॉबी केले त्याला तुम्ही पोहा स्टिक, पोहा फिंगर किंवा पोहा कुरकुरा काहीही बोलू शकता. पोहा बॉबी करताना जास्त लांब करू नका, तळल्यावरती त्या अजून जास्तीच्या अशा लांब होतात. पोहा बॉबी आणि पोहा चकली चांगली सुकली गेलेली आहे. पोहा बॉबी तळून घेत आहोत. तळताना गॅस एकदम कमी ठेवायचा आहे आणि तळून घ्यायचे आहेत. पोहा बॉबी तेलामध्ये घातल्या घातल्या अगदी चार पटीने अशा त्या फुलल्या गेलेल्या आहेत. रेसिपी वाळवणाच्या आवडल्या असल्यास एक लाईक करायला विसरू नका. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे अशाच येणाऱ्या नवनवीन रेसिपी तुम्हाला पाहता येतील. पोहा चकलीसुद्धा इथे मी तुम्हाला तळून दाखवत आहे. पोहा चकली तळताना गॅस मध्यम ठेवून पोहा चकली तळून घ्यायचे दोन्ही साईडनी चांगले. पॉलिथिन पिशवीने पोहा स्टिक केलेले आहेत त्यासुद्धा तुम्हाला मी इथे तळून दाखवते. रेसिपी आवडली असल्यास कमेंट करायला विसरू नका. पोहा स्टिक केल्या त्यासुद्धा तळून घेतल्या. पोहा चकली तळायच्या आधीची साईज बघा आणि पोहा चकली तळल्यानंतरची साईज बघा. अगदी पाच पट अशी ही चकली फुलली गेलेली आहे. चकली मी तुम्हाला तोडून दाखवते. त्याआधी तुम्ही इथे पोहा स्टिकसुद्धा बघू शकता, ते सुद्धा चांगले फुलून आले. म्हणजे तुम्हाला जो पदार्थ आवडत असेल तो तुम्ही इथे एकाच पिठापासून बनवू शकता. चकली तोडल्यावरती आवाजावरून समजलं असेल चकल्या किती कुरकुरीत तयार झाल्या आहेत. पोहा स्टिकसुद्धा तोडून दाखवते. पोहा स्टिकसुद्धा अगदी कुरकुरीत असे तयार झालेले आहेत. पोहा स्टिक असू दे, पोहा बॉबी असू दे किंवा पोहा चकली, हे जर तुम्ही मुलांना मधल्या वेळेस खायला दिला तर अगदी मुलं आवडीने खातील. पोहा स्टिक, पोहा बॉबी आणि पोहा चकली कमी मेहनतीमध्ये वाळवणीच्या रेसिपी तयार झालेल्या आहेत. भेटूया पुन्हा असेच लवकरच नवीन रेसिपीसोबत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मनपूर्वक धन्यवाद.